स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 18 ते 22 एप्रिलपर्यंत घडलेल्या सर्व IMP चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्यासमोर आहे, एप्रिल 2025मध्ये इंटरपोलच्या गव्हर्नेन्स समितीचे अध्यक्ष कोणत्या देशाला निवडण्यात आले आहे? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे संयुक्त अरब अमिरात. संयुक्त अरब अमिरात या देशाला इंटरपोलच्या गव्हर्नेन्स समितीचे अध्यक्ष निवडण्यात आले आहे. इंटरपोल म्हणजे इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन. इंटरपोलची स्थापना 7 सप्टेंबर 1923ला झाली. याचे मुख्यालय लिओन, फ्रान्स येथे स्थित आहे. सध्याचे अध्यक्ष आहेत दाना हुमेद अल मर्जुकी आणि महासचिव आहेत वाल्डेसी उर्किजा. भारत 1949मध्ये इंटरपोल संस्थेचा सदस्य बनला. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, कोणत्या राज्य सरकारने केंद्र राज्य संबंधांच्या समीक्षेसाठी कुरियन जोसेफ समिती स्थापन केली आहे? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे तामिळनाडू. तामिळनाडू राज्य सरकारने केंद्र राज्य संबंधांच्या समीक्षेसाठी कुरियन जोसेफ समिती नेमली आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत M. K. Stalin आणि राज्यपाल आहेत RN Ravi. Option जर पाहिले तर केरळ. केरळ हे राज्य देशाचे पहिले पूर्ण डिजिटल साक्षर राज्य बनणार आहे. केरळची पुल्लमपारा ग्रामपंचायत ही देशाची पहिली 100% डिजिटल साक्षर ग्रामपंचायत बनली आहे. तेलंगणा. तेलंगणा राज्य सरकारने भूमी रेकॉर्ड व्यवस्थापनेसाठी भूभारती पोर्टल लॉन्च केले आहे, जे धरणी पोर्टलचे स्थान घेणार आहे. तसेच तेलंगणा राज्य सरकारने हीट स्ट्रोक म्हणजे लूला राज्य विशिष्ट संकट घोषित केले आहे, ज्यामुळे प्रभावित कुटुंबांना आर्थिक सहाय्य प्रदान केले जाईल. आणि गुजरात. गुजरात पोलीसद्वारा गुन्हेगारीवर लक्ष ठेवण्यासाठी व त्वरित कार्यवाही करण्यासाठी ड्रोन आधारित GP दृष्टी परियोजना सुरू केली आहे. क्लिअर? नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न तिसरा, एप्रिल 2025मध्ये युनेस्कोच्या जागतिक स्मृती रजिस्टरमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश करण्यात आला आहे? मोस्ट IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे भगवद्गीता आणि नाट्यशास्त्र. या प्रश्नाचे IMP point आपल्यासमोर आहेत. भगवद्गीता आणि भरतमुनीच्या नाट्यशास्त्र या दोन ऐतिहासिक ग्रंथांचा युनेस्कोच्या मेमोरी ऑफ वर्ल्ड रजिस्टरमध्ये समावेश करण्यात आला आहे. यंदा या रजिस्टरमध्ये एकूण 74 ऐतिहासिक दस्तऐवजांचा समावेश करण्यात आला असून त्यात भगवद्गीता आणि नाट्यशास्त्र या ग्रंथांचाही समावेश आहे. या समावेशासह भारतातील एकूण दस्तऐवजांची संख्या ही 14 झाली आहे. क्लिअर?
चौथा प्रश्न आहे, भारताची पहिली मिसेस ग्लोब इंटरनॅशनल पुरस्कार विजेता कोण बनली आहे? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे अनुराधा गर्ग. अनुराधा गर्ग ही भारताची पहिली मिसेस ग्लोब इंटरनॅशनल पुरस्कार विजेता बनली आहे. अनुराधा गर्ग ही गुरुग्राम, हरियाणा राज्याची आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातल्या संतांचा समाजाला दिलेला संदेश जगात सर्वदूर पोहोचावा या उद्देशाने पंढरपूर ते खालीलपैकी कोणत्या शहरापर्यंत विठुरायाची दिंडी पोहोचणार आहे? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे लंडन. महाराष्ट्रातल्या संतांचा समाजाला दिलेला संदेश हा जगात सर्वदूर पोहोचावा या उद्देशाने पंढरपूर ते लंडन अशी विठुरायाची दिंडी निघणार आहे. लंडन येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिर उभारण्यात येणार आहे. त्यापूर्वी ही दिंडी 22 देशांमधून 18,000 किमी प्रवास करून 70 दिवसात लंडन येथे पोहोचणार आहे. Okay, clear. Next question आहे प्रश्न सहावा, भारतीय भारोत्तोलन महासंघाने ॲथलीट आयोगाचे अध्यक्ष कोणाला नियुक्त केले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. Right answer is Mirabai Chanu. Athlete आयोगाने मीराबाई चानू यांना अध्यक्ष तर उपाध्यक्ष सतीश कुमार यांना नियुक्त केले आहे. भारतीय भारोत्तोलन महासंघाबद्दल जर पाहिलं तर याची स्थापना 1935मध्ये झाली. याचे मुख्यालय दिल्ली येथे स्थित आहे. सध्याचे अध्यक्ष आहेत सहदेव यादव आणि महासचिव आहेत आनंद गौडा. क्लिअर. सातवा प्रश्न आहे, मुंबईच्या वानखडे स्टेडियमवरच्या एका स्टँडचे नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे रोहित शर्मा. मुंबईच्या वानखडे स्टेडियमवरच्या एका स्टँडचे नाव हे रोहित शर्मा यांच्या नावावर ठेवण्यात येणार आहे. तसेच आणखी दोन स्टँडचे नाव हे शरद पवार आणि क्रिकेटर अजित वाडेकर यांच्या नावावर ठेवण्यास मंजुरी मिळाली आहे. सचिन तेंडुलकर आणि सुनील गावस्कर यांचे ऑलरेडी तेथे स्टँड आहेत आणि विराट कोहली हा T20 क्रिकेटमध्ये 100 अर्धशतक बनवणारा पहिला भारतीय खेळाडू बनला आहे. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार 2023-24 कोणाला जाहीर झाला आहे? मोस्ट मोस्ट IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे शकुंतला खटावकर. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार 2023-24 एकूण 89 पुरस्काराची घोषणा झाली. हे पुरस्कार पुण्यातील बालेवाडी क्रीडा संकुलात CP Radhakrishnan यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले आहेत. जीवनगौरव पुरस्कार हा माजी कबड्डीपटू शकुंतला खटावकर आणि बॅडमिंटन प्रशिक्षक प्रदीप गंधे यांना प्रदान करण्यात आला. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार सचिन खिल्लारी, आदिती स्वामी, ओजस देवतळे, श्रद्धा चोपडे, क्रिकेटपटू शिवम दुबे, ऋतुराज गायकवाड आणि यशस्वी जयस्वाल यांना प्रदान करण्यात आले आहे. जिजामाता पुरस्कार प्रशिक्षकांमध्ये दिनेश लाड, पवन भुईर, अनिल भुईर, शुभांगी रोकडे, राजाराम घाग आणि सुमा शिरूर यांना प्रदान करण्यात आले. साहसी क्रीडा पुरस्कार जयंत दुबाडे, कस्तुरी सावेकर यांना प्रदान करण्यात आले.
राज्यात वर्ष 2001 पासून शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार दिले जातात. जीवनगौरव पुरस्कारासाठी 5 लाख रुपये आणि शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारासाठी 3 लाख रुपये आणि सन्मानचिन्ह दिलं जाते. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा, फ्रान्समधील प्रतिष्ठित कान्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 मध्ये कोणत्या मराठी चित्रपटांचा समावेश करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. फ्रान्समधील कान्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 मध्ये तीन मराठी चित्रपटांची निवड करण्यात आली आहे. यात स्थळ, स्नो फ्लॉवर आणि खालिद का शिवाजी या चित्रपटांचा समावेश आहे. तर जुनं फर्निचर या चित्रपटाची विशेष निवड करण्यात आली आहे. स्थळ चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत जयंत सोमलकर, स्नो फ्लॉवर चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत गजेंद्र अहिरे, खालिद का शिवाजी चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत राम मोरे आणि जुनं फर्निचर चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत महेश मांजरेकर. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 10वा, भारतात रेल्वेत प्रवासादरम्यान ATM सुविधा देणारी पहिली बँक कोणती बनली आहे? योग्य उत्तर आहे बँक ऑफ महाराष्ट्र. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. बँक ऑफ महाराष्ट्र ही भारतातील पहिली बँक आहे जिने रेल्वे गाडीत ATM सुविधा सुरू केली आहे. ही सुविधा मुंबई मनमाड धावणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसमध्ये सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रवाशांना प्रवासादरम्यानच ATMच्या माध्यमातून रोख रक्कम काढण्याची सोय झाली आहे. बँक ऑफ महाराष्ट्रने भारतीय रेल्वेच्या भुसावळ विभागाच्या सहकार्याने ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. बँक ऑफ महाराष्ट्रबद्दल जर पाहिलं तर महाराष्ट्र बँकेची स्थापना 16 सप्टेंबर 1935 मध्ये झाली. याचे राष्ट्रीयकरण 1969 मध्ये झाले. याचे मुख्यालय पुणे, महाराष्ट्र येथे स्थित आहे. CEO आणि MD आहेत निधू सक्सेना आणि टॅगलाईन आहे एक परिवार एक बँक. क्लिअर? 11वा प्रश्न आहे, राष्ट्रीय शिक्षण नीती 2020 अंतर्गत कोणत्या राज्याने शाळांमध्ये हिंदीला तिसरी भाषा म्हणून अनिवार्य केले आहे? मोस्ट मोस्ट IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. राष्ट्रीय शिक्षा नीती 2020 अंतर्गत शाळांमध्ये हिंदीला तिसरी भाषा म्हणून लागू करण्यात आले आहे. वर्ग पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी ही तिसरी भाषा म्हणून शाळांमध्ये अनिवार्य करण्यात आली आहे. आतापर्यंत मराठी आणि इंग्रजी अनिवार्य होती, परंतु आता हिंदी भाषेला पण जोडण्यात आले आहे. 2028-29 पर्यंत महाराष्ट्राच्या सर्व शाळांमध्ये ही भाषा अनिवार्य म्हणून शिकवली जाणार आहे. राष्ट्रीय शिक्षण नीती म्हणजे NEP 2020 Bharat सरकारद्वारा घोषित एक नवी शिक्षा नीती आहे. 29 जुलै 2020ला ही मंजूर करण्यात आली होती, जी 1986च्या राष्ट्रीय शिक्षण नीतीचे स्थान घेणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 12वा, वीर शिरोमणी महाराणा प्रतापांचा अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण महाराष्ट्रात कुठे करण्यात आले? योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. महाराणा प्रतापांचा अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण छत्रपती संभाजीनगर येथे करण्यात आले. हा पुतळा 16 फूट इतका उंच आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहू. प्रश्न 13वा, IBSF विश्व बिलियर्ड स्पर्धा 2025चा किताब कोणी जिंकला आहे?
Right answer is Saurav Kothari. Saurav कोठारीने IBSF विश्व बिलियर्ड स्पर्धा 2025चा किताब जिंकला आहे. या स्पर्धेमध्ये सौरव कोठारीने 725 अंक मिळवत पंकज अडवाणीचा पराभव केला आहे. क्लिअर? पुढे जाऊया. प्रश्न 14वा, भारताच्या 23व्या विधी आयोगाचे अध्यक्ष कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे दिनेश माहेश्वरी. दिनेश माहेश्वरी यांना भारताच्या 23व्या विधी आयोगाचे अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहे. यांचा कार्यकाळ हा 2027 पर्यंत असणार आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर अंजू राठी राणा. अंजू राठी राणा या भारताच्या पहिल्या महिला विधी सचिव आहेत. मंगीलाल जाट. मंगीलाल जाट यांना भारतीय कृषी अनुसंधान परिषद म्हणजे ICARचे महासंचालक नियुक्त करण्यात आले आहे. आणि जगमोहन. जगमोहन यांना केंद्र सरकारद्वारा माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडचे नवे अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहे. क्लिअर? 15वा प्रश्न आहे, फिडे महिला विश्व बुद्धिबळ स्पर्धा 2025चा किताब कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे जू वेंजुन. फिडे महिला विश्व बुद्धिबळ स्पर्धा 2025चा किताब हा जू वेंजुन हिने जिंकला आहे. या स्पर्धेमध्ये तिने टॅन झोंगईचा पराभव केला आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न 16वा, आशियाई अंडर 18 ॲथलेटिक्स स्पर्धा 2025 पदक तालिकेत भारताचे स्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे सहावे. आशियाई अंडर 18 ॲथलेटिक्स स्पर्धा 2025 पदक तालिकेत भारताचे सहावे स्थान आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न 17वा, ACI जागतिक अहवाल 2024 नुसार दिल्ली विमानतळ हे जगातले कितवे सर्वात व्यस्त विमानतळ बनले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे नववे. ACI म्हणजे एअरपोर्ट्स काउन्सिल इंटरनॅशनल 2024च्या रिपोर्टनुसार दिल्ली विमानतळ म्हणजे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे जगातले नववे सर्वात व्यस्त विमानतळ बनले आहे. तर प्रथम स्थानावर अमेरिकेचे हर्ट्सफील्ड जॅक्सन अटलांटा आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. क्लिअर? 18वा प्रश्न आहे, उत्तर प्रदेश सरकारच्या शून्य गरिबी योजनेचे नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उत्तर प्रदेश सरकारच्या शून्य गरिबी योजनेचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावर ठेवण्यात येणार आहे. ओके, नंतरचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न 19वा, लिजेंड्स ऑफ एंडोस्कोपी पुरस्कार 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे नागेश्वर रेड्डी. नागेश्वर रेड्डी यांना लिजेंड्स ऑफ एंडोस्कोपी पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार जपान देशाद्वारे दिला जातो. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Thanks for watching.